मित्रांनो, आपण ड्रायव्हिंग करताना कुठे ना कुठेतरी चुक्या करत असतो आणि ह्या चुक्या झाल्यानंतर आपल्याला मोठ्या अपघाताचा सामना करावा लागत असतो आणि कुठे ना कुठेतरी आपल्याला आर्थिक नुकसानीचा सुद्धा सामना करावा लागत असतो. तर आत्ता माझ्याबरोबर आहेत वसीमभाई. आपण ड्रायव्हिंग करताना कशा पद्धतीने आपण आपली ड्रायव्हिंग सुरक्षितपणे केली पाहिजे त्याच्यावरती आज आपण ह्या हा जो आहे आज व्हिडिओ बनवत आहोत. तर वसीमभाई, ड्रायव्हिंग करताना काय काय काळजी घेतली पाहिजे आणि भरपूर लोक ड्रायव्हिंग करताना चुक्या करत असतात आणि तुम्ही काय सांगतील, तुमचा अनुभव काय सांगेल, जरा प्रेक्षकांना आपल्या जरा समजू द्या की ड्रायव्हिंग करताना माणसाने कधीच चुकी करू नये, नियमांचे पालन व्यवस्थितपणे करत राहावं, जेणेकरून स्वतःला आणि दुसऱ्यालाही त्रास होणार नाही. चला वसीमभाई, जरा तुमच्याकडून आपण जाणून घेऊया.
नमस्कार मित्रांनो, प्रशांत भाऊने विचारले की बाबा गाडी चालवताना काय काय काळजीपूर्वक गाडी चालवावी. आजचा विषय गाडी चालवण्यावरती प्र प्र प्रशांत भाऊने विचारलेला आहे. तर गाडी चालवताना रिक्षा चालकांनी हे पहिला विचार करावा की बाबा ज्यावेळेस आपण रोडवर गाडी चालवतो, कुठं पॅसेंजर दिसला, पहिली गोष्ट तर मागं मिररमध्ये बघा की मागं कोणी आहे का नाही लेफ्ट साईडला. त्यानंतर कोणत्या साईडला तुम्ही थांबणार आहे तर सिग्नल लावा, हात दाखवा, स्पीड कमी करा. अगर माग
सिग्नलची सिग्नलची भरपूर अशी गरज भासत असते का
हो फार गरजेचं आहे, सिग्नलचीही गरज भासते आणि मिरर ही कंपल्सरी आपल्या गाडीला पाहिजे.
रोड क्रॉस करताना?
आपल्याकडून काही चुका होता कामा नाहीत, कारण की आपण व्यवस्थित असलो जर की अशा असं बी नाही की बाबा चुकी आपलीच असत्या, कारण की टू व्हीलरवाल्यांची पण काय काय चुकी असते, त्यांच्यामुळे पण अपघात फार घडत असतात. त्यामुळे काळजीपूर्वक लक्ष देऊन गाडी,
स्पीड स्पीड स्पीडला स्पीड लिमिट व्यवस्थित ठेवत नाहीत म्हणून कुठे ना कुठेतरी अपघात होतो आणि कुठे ना कुठेतरी आर्थिक नुकसान झाल्यासारखं वाटतं का?
ह्यात स्पीड लिमिटचा प्रश्न नाही आहे. यात ह्यात प्रश्न येतो एक दहा पन्नास फुटावरती पॅसेंजर दिसला आणि तिथं स्पीडमध्ये असल्या असल्यानंतर तुम्ही ताबडतोब गाडी पॅसेंजरसाठी थांबवताय. थांबू नका, घाई करू नका, गरज नाही पॅसेंजर घेण्याची. पुढे जाऊन उभा राहा तुम्ही. पॅसेंजर आला आला, नाही आला तर काही हरकत नाही आहे, पण आपल्याला काय असं नुकसान,
आपल्यामुळे दुसऱ्यांच्या दुसऱ्यांच्या जीवितास धोका निर्माण झाला नाही पाहिजे.
त्याचं नुकसान आपल्याला पण होऊ नये आणि दुसऱ्यांना पण होऊ नये ह्याची काळजी घ्या. ते पॅसेंजर गेला तर जाऊ दे, स्पीडमध्ये असताना कुठंही तुम्ही गाडी एकदम अचानकपणे रोडमध्ये थांबू नका.
अजून ज्या गाड्या ज्या गाड्यांवरती इन्शुरन्स नसतो त्या गाड्यांसाठी बी भरपूर वेळा तुम्ही बघितलं असेल की अपघात झाल्यानंतर सर्वसामान्यांना इन्शुरन्स क्लेम होत नाही इन्शुरन्स नसल्यामुळे. तर त्या संदर्भात बी काय तुम्ही सांगता?
इन्शुरन्स क्लेम हा तर क कंटिन्यू करायलाच पाहिजे प्रत्येक गाड्यावाल्यांनी. आणि जे काय पूर्तता आहे, जे काय गव्हर्नमेंटची पूर्तता आहे, ते गाडी एकदम आपली क्लिअर ठेवायला पाहिजे. इन्शुरन्स, पी you see जे काय असेल ते, आर सी बुक सगळं जे रिन्युअल कागदपत्र आहे जे कम्प्लिटली रिन्युअल पाहिजे.
आर सी बुक वगैरे म्हणा सर्व, जेणे जेणेकरून त्यांच्याच फायदेशीर राहील.
हो, ते काय त्यांच्याच फायदेशीर राहणार आहे, थोडी ना आपल्या फायदेशीर राहणार आहे. कारण की तुम्ही जर डॉक्युमेंट क्लिअर केला सगळं तरच तुमच्या फायदेशीर राहणार आहे. ज्या ठिकाणी अपघात काय घडला आणि तुमचा कोणताही डॉक्युमेंट एक्सपायरी झाला असेल, ते रिन्युअल नसेल, ती अडचण तुम्हाला येणार, त्याचा फायदा तुम्हाला होणार नाही.
भरपूर वेळा कधी कधी ड्रायव्हिंग करत असताना आपण सिग्नल न देता रोड क्रॉस करत असतो, आपण मोटरसायकल चालवताना हेल्मेट लावत नाहीत आणि कुठे ना कुठेतरी आपल्याला आर्थिक नुकसान झालं होत असतं. शासनाकडून आर्थिक दंडही भोगावा लागतो. त्या संदर्भात तुम्ही काय सांगता?
नियमाचं पालन करणं हे आपलं कर्तव्य आहे. नियम तोडून जर तुम्ही कोणता जर काम करत असाल तर त्याला सरकार आणि शासन जबाबदार नसते. कारण की काही चुका आपल्याकडे पण असतात. जर तुम्ही त्या रूलला फॉलो करून प्रत्येक गोष्टी करत गेला तर तिथं मग आपलं जे काय प्रोसेस असतं ते लिगली होतं, तिथं काय अडचण येत नाही कोणत्या कामात.
आर्थिक आर्थिक नुकसान सोसावं लागतं.
आणि हो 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 सोसावं लागणारच. आणि दुसरी गोष्ट, बाईकवाल्यांनी पण कंपल्सरी हेल्मेट वापरावा. आणि रिक्षा चालकांचं मी असं प्रत्येक म्हणत नाही की
किती रिक्षा चालकांच्या गाडीचं मिनिमम स्पीड किती असावं असं तुम्हाला अंदाज?
जास्तीत जास्त एक सिटीमध्ये असला तर एक चाळीस आणि पन्नास, पस्तीस, पस्तीसच्या वर आणि पन्नासच्या आत जेवढा स्पीड लिमिट असावा त्याच्यावरती लिमिट रिक्षाला मला तर वाटत नाही की बाबा पॅसेंजर असतात आणि अचानकपणे तुम्ही पॅसेंजरसाठी थांबता, ते गाडी कधी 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 इन फ्युचरमध्ये ब्रेक पण फेल होतात रिक्षाचे, ते प्रॉब्लेम येतात.
पस्तीस नसावं.
त्यामुळं पन्नास चाळीसच्या वर तर रिक्षा चालू नये, अशी काय गरज नाही आहे चाळीसच्या वर रिक्षा चालू नये म्हणले की सिटीत.
तर मित्रांनो, आपण बघितलं आणि काही गोष्टी आपण नियमांच्या पलीकडे जाऊन आपण स्पीड लिमिट लिमिट तोडत असतो आणि कुठे ना कुठेतरी आपण कायदेशीर बाबींना सुद्धा आव्हान देत असतो.
आणि अजून एक सांगायचं प्रशांत भाऊ, कुठं कुठं अपघात घडतात तिथं रिक्षावाल्यांना म्हणजे धारेवर धरतात की बाबा तुमची चूक आहे, रिक्षावाले तुम्ही असं करतात तसं करतात.
अजून
हात जोडून प्रत्येकाला वाहन चालकाला विनंती आहे की रिक्षावाले हा दोषी नसतो, चुकी कुणाची असते त्याच्या बाजूने तुम्ही बोला, तिथं कुणाचं चुकतंय.
चुकी चुकी कोणाचीही असली असू शकते, मोटरसायकलवाल्याची असू शकते, कारवाल्याची असू शकते, ट्रकवाल्याची असू शकते.
हा हा ते तेच म्हणतो मी, चुकी समोरच्याची बी असू शकते, रिक्षावाल्याची असू शकते, सगळ्यांची असू शकते. तुम्ही पहिला तिथं काय मॅटर झालं ते व्यवस्थित बघा, त्यानंतर तुम्ही बोला.
स-
आणि पहिली एक गोष्ट म्हणली की ज्याच्या हातून अपघात झालाय कोणी पण असो वाहन चालकाचा, त्याला तुम्ही मारहाण करू नका, पहिली गोष्ट.
हम्म हम्म
आणि मारण्याचा कोणालाही अधिकार नाही आहे.
मारहाण
कोणीही मारू नका आणि शिवीगाळी करू नका. त्या स्पॉटवरती पोलिसांना हा
त्या कायदेशीर कायदेशीर कारवाई त्याच्यावरती व्हावी. जर चुकीच्या प्रक्रियेने कॉल करा,
हा हेल्पलाईनला संपर्क साधा, तिथं पोलिसांना बोलवा आणि तिथं तुम्ही ॲक्सिडेंट झालंय, ज्याची जे अपघातग्रस्त आहे त्याला पहिल्या तर अपघातग्रस्ताला दवाखान्यात पोचवा.
पोहोचवण्याचा हॉस्पिटल पोहोचवण्याचं पहिलं
त्याच्यानंतर ज्यानं गाडी ठोकलाय किंवा जो vahan chalak आहे त्याला तिथंच उभा करा, मारहाण करू नका, शिवीगाळी करू नका, हे चुकीचं आहे.
कायदेशीर कायदेशीर बाबींनीच प्रक्रिया हो होऊन होऊन गेली पाहिजे.
जे काय आहे.
त्यासाठी हा व्हिडिओ होता आणि हा व्हिडिओ आपल्या माहितीसाठी होता. आणि कसा वाटला व्हिडिओ तर नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका आणि लाईक आणि शेअर करायला आता अजिबात विसरू नका.